Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
adarshashala म्हणजे विश्वास, उत्कृष्टता, यशाची शंभर टक्के हमी. dahiwadi येथील आदर्श मराठी प्राथमिक माध्यमिक शाळेनं यशाची उज्ज्वल परंपरा कायम राखत Abhiroop, N S S C, B D S, Manthan, Olympiad, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये तब्बल एकशे पंचेचाळीस विद्यार्थी गुणवत्ता यादीत चमकले. त्यामुळे आदर्श शाळेच्या यशाचा आलेख सतत उंचावतोय. या शाळेच्या विद्यार्थ्यांनी आकाशाला गवसणी घातली आहे. ज्याप्रमाणे फुलपाखरांना पंख असतात म्हणून ते आनंदानं बागडतात, त्याप्रमाणे आदर्शमध्ये मुलांना आत्मविश्वासाचं बळ दिलं की ते उंच झेप घेतात.
माझे नाव शर्वी लोकेश बनकर. मी मी आता चौथीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव आदर्श मराठी प्राथमिक शाळा dahiwadi. मी एन एस मी एन एस एसची परीक्षा दिली, त्याच्यात माझा एकशे सत्याहत्तर पडून अ, राज्यात क्रमांक आला. मा मला भविष्यात I A S बनायचे आहे. अ, त्या पद्धतीचे ह्या या शाळेत शिकवतात आणि या शाळेत खूप चांगले शिक्षक आहेत.
शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या अभिरूप व नॅशनल टॅलेंट सर्च परीक्षा या दोन्ही परीक्षांमध्ये आदर्शच्या विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, केंद्रस्तरीय निकालाच्या गुणवत्तेचा सर्वाधिक विद्यार्थी गुणवत्तेत येण्याचा विक्रम मोडला.
नमस्कार, माझे नाव ओंकार नागनाथ शिंदे. मी लहानपणापासून आदर्श मराठी प्राथमिक सेमी इंग्लिश स्कूल dahiwadi या शाळेत शिकत आहे. या शाळेमुळे मी एन एस एस सी परीक्षेत एकशे सत्तर मार्क पाडू शकलो व माझा नंबर आला. या शिक्षकांनी माझा पाया खूप भक्कम केला आहे. या शा या या शाळेमुळे मी भविष्यात इंजिनियर बनू शकतो.
जीवनातील प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो, त्या संधीचं सोनं करणं आपल्या हातात असतं. आदर्शचे विद्यार्थी हा ज्ञान व संपत्तीचा खरा खजिना आहे. चालू वर्षी आपल्या आदर्श शाळेने एन एस एस सी व अभिरूप म्हणजेच I A S परीक्षा घेतल्या. त्यामध्ये एकशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. एन एस एस सी अभिरूप म्हणजेच I A S परीक्षेत उत्तुंग यश मिळवून आई, वडील, शिक्षक, शाळा, dahiwadi गावाचे नाव राज्याच्या पटलावर नेणारे हे विद्यार्थी भावी I A S असल्याची चर्चा dahiwadi पंचक्रोशीत आहे. यश प्राप्त करण्यासाठी खूप परिश्रमाची गरज असते. आव्हान स्वीकारणं, धाडसानं पूर्ण करणं हे वाक्य आदर्श शाळेतील विद्यार्थ्यांनी सार्थ करून दाखवलं आहे.
माझे नाव मनस्वी सोमनाथ गाडे. मी आता पहिलीमध्ये शिकत आहे. माझा अभिरूपमध्ये राज्यात पाचवा नंबर आला आहे. माझे टीचर खूप छान शिकवतात.
आदर्श शाळेत यावर्षी N S S C I A S परीक्षेमध्ये राज्यस्तरावर बावीस, जिल्हा स्तरावर पंचवीस व केंद्र स्तरावर अठ्ठ्याण्णव विद्यार्थी चमकले. माननीय मुख्याध्यापक श्री दडस सर यांचं प्रभावी नियोजन ही यशाची गुरुकिल्ली असल्याचं पालकांचं मत आहे.
मी वर्षा सुरेंद्र मोरे, मी दहिवडीची रहिवासी असून माझे मिस्टर सुरेंद्र गणपत मोरे हे विद्यमान नव नगरसेवक आहेत दहिवडीचे. अ, माझा मुलगा पाल्य माझा अनिश सुरेंद्र मोरे, अ, हे- याला मी लहान गटापासून आदर्श प्राथमिक शाळा सेमी इंग्लिश dahiwadi येथे शिक्षणासाठी पाठवत आहे. त्याचं प्रोग्रेस खूप छान आहे. सेमी इंग्लिश निवडण्याचा अ, संकल्प डोक्यात ह्यासाठी आला, इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांना फक्त इंग्लिशमध्ये प्रोग्रेस होत आहे, पण सेमी इंग्लिशच्या मुलांना इंग्लिश बरोबर मराठी पण चांगलं शिकवलं जातंय. दोन्ही भाषांचं ज्ञान तेवढ्याच क्वालिटीचं छान मिळतंय. त्यांचं बाकीचं अं, शैक्षणिक सोडून इतर खेळ, अं, विविध उपक्रम राबवून घेण्यात येत आहेत. त्याच्यामुळे त्याची प्रगती मला खूप छान आणि समाधानकारक वाटतीये. अं, तसेच अं, ह्या शाळेत एक मला अजून अं, आवडलेली गोष्ट आहे की सर्व विद्यार्थ्यांना त्याच क्वालिटीचं शिक्षण मिळतं. प्रत्येक विद्यार्थ्या विद्यार्थ्याकडे तेवढंच लक्ष दिलं जातं. शाळेची गुणवत्ता अत्यंत छान आहे आणि सगळे उपक्रम ह्या शाळेत स- दडस राबवतात, ह्याचं मला खूप कौतुक वाटतं.
आदर्शचे आदर्श विद्यार्थी हे समाजाचा भक्कम आधारस्तंभ असतील यात शंकाच नाही. आदर्श दरवर्षीप्रमाणेच यशाची ही परंपरा कायम ठेवत याही वर्षी शाळेची ही यशस्वी वाटचाल विद्यार्थ्यांनी सुरू ठेवली आहे.
नमस्कार, माझे नाव अंशुमन उमाजी विरकर आहे. मी माझ्या शाळेचे नाव आदर्श मराठी प्राथमिक शाळा dahiwadi आहे. या शाळेने मला खूप मोठे योगदान दिले आहे. या शाळे या शाळेचे शिक्षक व प्रा व मुख्याध्यापक दडस सर यांनी मला खूप मोठे योगदान दिले. या यांच्यामुळेच मी आता एवढ्या परीक्षेला बसलो आणि प्रत्येक परीक्षेत नंबर काढला. या या शिक्षकांचा या शिक्षक व दडस सरांचा यांना मी कधीच विसरणार नाही. मी किती जरी आयुष्यात भवि भविष्यात मोठं झालो तरी मी ह्यांना विसरणार नाही. आज मी जो जो आहे तो ह्यांच्यामुळेच आहे. यांनी माझा पाया भक्कम केला.
नमस्कार, मी लालासाहेब दडस, आदर्श मराठी प्राथमिक माध्यमिक शाळा dahiwadi अ, या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून गेली सत्तावीस वर्ष या ठिकाणी काम करत आहे. adarshashala ही नावाप्रमाणेच आदर्श आहे आणि माण तालुक्यामध्ये या शाळेचं नाव आदरानं घेतलं जातं अशी ही adarshashala पालकांनी पालकांच्यासाठी निर्माण केलेली ही adarshashala. या शाळेचे संस्थापक प्राध्यापक आर बी जाधव सर, शाळेच्या संस्थापिका आणि विद्यमान सचिव प्राध्यापक शीला जाधव मॅडम आणि माझा सर्व सहकारी स्टाफ, सर्व संचालक मंडळ यांच्या सर्व प्रयत्नातून ही शाळा पुढं वाढत गेली, बहरत गेली आणि आज या शाळेमध्ये जवळपास साडेआठशे विद्यार्थी शिक्षण घेत आहे. यावर्षी आमच्या शाळेमध्ये I A S म्हणजेच अभिरूप I A S ही परीक्षा जी राज्यस्तरावर राबवली जाते, अशी एक परीक्षा, या परीक्षेसाठी आमच्या शाळेतील विद्यार्थी बसलेले होते आणि त्यापैकी जवळपास पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी या शाळा परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवलेलं आहे. त्याचबरोबर नॅशनल टॅलेंट सर्च म्हणून जी परीक्षा आहे, या परीक्षेमध्ये सुद्धा जवळपास बासष्ट विद्यार्थ्यांनी यश मिळवलेलं आहे. या शाळेनं आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेचा राज्यात डंका वाजवलेला आहे. जवळपास एकशे सात विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेमध्ये चमकलेले आहेत आणि यात माझ्या सर्व शिक्षक बांधवांनी घेतलेलं कष्ट, सर्व पालकांनी घेतलेलं कष्ट, त्यामुळं एवढं यश या शाळेला आणि विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे.
आजपर्यंत या शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, प्रशासकीय अधिकारी, सैनिक अशा विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी बजावत आहेत. इतर शाळांना हेवा वाटावा अशीच adarshashala नावाप्रमाणेच देशात आदर्श ठरली आहे. या यशाबद्दल विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं, मुख्याध्यापकांचं अभिनंदन. ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार jaykumargore, Siddhanath शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्राध्यापक आर बी जाधव सर, सचिव माननीय सौ शीला जाधव तसेच सर्व संचालक मंडळ व पालक यांनी अभिनंदन व कौतुक केलं.